आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी आधार कार्ड बनवणारी केंद्र सरकारची संस्था Unique Identification Authority of India म्हणजेच U I D A I ने दोन बातम्या दिल्या आहेत. पहिली बातमी ही आधार कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, तर दुसरी बातमी ही आधार धारकांसाठी आनंदाची व दिलासादायक आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी अत्यंत आवश्यक कागदपत्र आहे. कोणत्याही कामांसाठी आधार कार्ड पुरावा म्हणून महत्त्वाचे सरकारी दस्तावेज आहे. कोणत्याही सरकारी योजनांचा व अनुदानाचा लाभ घ्यायचा असेल तर आधार कार्डाशिवाय ते शक्य नाही. शैक्षणिक, बँकिंग, शासकीय, mobile SIM card, gas connection आदी कामांसाठी आधार कार्ड अत्यंत गरजेचे आहे. रेशनिंगसह इतर सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी जसे की लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना म्हणजे मोफत गॅस सिलेंडरची योजना, पीएम किसान योजना, मोफत रेशन धान्य योजना इत्यादी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी लाभार्थ्यांकडे आधार कार्ड असणे बंधनकारक आहे. आधार सोबत पॅन कार्ड लिंक करण्यात आले असल्याने आधार कार्डचे महत्त्व अधिकच वाढले आहे. त्यामुळे आधार कार्डवर नोंदवलेली तुमची सर्व माहिती पूर्णपणे सत्य व बरोबर असणे खूप महत्त्वाचे आहे. अशातच सर्व आधार कार्ड धारकांना युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने एक अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट दिली आहे. U I D I ने म्हटले आहे की तुम्ही आधार कार्डद्वारे कोणत्याही सरकारी योजनांचा, सुविधांचा किंवा शासकीय अनुदानाचा लाभ घेत असाल तर तुमच्या आधार कार्ड मधील या दोन माहिती अपडेट करणे अनिवार्य आहे. म्हणजेच आता तुमच्यासाठी या दोन माहिती आधार कार्ड मध्ये अद्ययावत करणे बंधनकारक आहे. या अद्ययावत केल्याशिवाय आता तुम्ही कोणत्याही सरकारी योजनांचा व सुविधांचा लाभ घेऊ शकणार नाहीत. याकरिता आधार जारी करणारी सरकारी संस्था U I D I ने सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक सूचना जारी केली आहे. या सूचनेनुसार आधार कार्ड वापरकर्त्यांना कोणत्याही शासकीय सुविधेचा लाभ घेण्यासाठी पी ओ I आणि पी ओ ए अपडेट करणे बंधनकारक आहे. जर का तुम्ही हे दोन्ही अपडेट केले नसेल तर लवकरात लवकर हे काम पूर्ण करून घ्या. पी ओ I म्हणजे प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणजेच ओळखीचा पुरावा आणि पी ओ ए म्हणजे प्रूफ ऑफ ऍड्रेस अर्थात पत्त्याचा पुरावा. युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार पी ओ I म्हणजेच ओळखीचा पुरावा अपडेट करण्यासाठी नाव आणि फोटो असलेले दस्तावेज म्हणजेच कागदपत्र आवश्यक आहे. ओळखीच्या पुराव्यामध्ये ड्रायव्हिंग लायसन्स, मतदान ओळखपत्र, शेतकरी फोटो पासबुक, शस्त्र परवाना, PAN card, photo bank A T M card, photo credit card इत्यादी कागदपत्रे चालू शकतात. तर पी ओ ए म्हणजे प्रूफ ऑफ ॲड्रेस म्हणजे पत्त्याच्या पुराव्यासाठी नाव व पत्ता असलेले कागदपत्र आवश्यक आहेत. यात ration card, bank passbook, statement, passport, pensioner card, MNREGA card, शाळेचे वैध ओळखपत्र, वीज बिल, पाणी बिल, शाळा सोडल्याचा दाखला, निवडणूक ओळखपत्र इत्यादी. आता आधार कार्ड धारकांसाठी दुसरी चांगली व दिलासादायक बातमी पाहूया. आधार कार्ड बनवणारी केंद्र सरकारची संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक गुड न्यूज दिली आहे. U I D I ने फ्री म्हणजेच मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची मुदत पुन्हा एकदा वाढवली आहे. आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची मुदत चौदा डिसेंबर रोजी संपणार होती, परंतु U I D I ने ही मुदत पुन्हा एकदा सहा महिन्यांनी वाढवली आहे. आता देशातील आधार कार्ड धारकांना शनिवार चौदा जून दोन हजार पंचवीस पर्यंत U I D I च्या अधिकृत ऑनलाईन पोर्टलवरून आपले आधार कार्ड मोफत अपडेट करता येतील. केंद्र सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने अलीकडेच शनिवारी म्हणजेच शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून अर्थात ट्विटर हँडलवरून एक ट्विट करून याबाबतची माहिती सर्व आधार कार्ड धारकांना आणि देशातील नागरिकांना दिली आहे. महत्वाचे म्हणजे लक्षात ठेवा, ही मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा फक्त आधारचे अधिकृत online portal my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in वरच मिळणार आहे. आधार केंद्रावर जाऊन आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील. त्यामुळे ज्या लोकांनी अद्याप देखील आपले आधार कार्ड अपडेट केलेले नाही त्यांनी चौदा जून दोन हजार पंचवीस पर्यंत आपले आधार कार्ड अपडेट व दुरुस्ती करून घ्यावी. मोफत अपडेट करण्याची ही शेवटची संधी देण्यात येत आहे. चौदा जून दोन हजार पंचवीस नंतर मात्र तुम्हाला आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पैसे द्यावे लागतील, म्हणजे फी द्यावी लागणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.